6 मे 2025 रोजी ऊसाची आधारभूत वाजवी किंमत जी जाहीर केली आणि त्यानुसार आपला हंगाम 2025-26ची भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची केंद्र सरकारने जो देशामध्ये जो कायदा लागू आहे की किमान आधारभूत किंमत एक रकमी दिली पाहिजे आणि ती रक्कम आपली प्रतिटन 3272 रुपये 14 पैसे हा दर येत होता. आणि त्यानुसार भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची संचालक मंडळाची सभा ही 7 डिसेंबर रोजी 7/12ला कारखान्यावरती झाली. त्या सभेला देखील मी उपस्थित होतो आणि त्या सभेमध्ये FRP आपली 3272 रुपये 14 पैसे येत असताना आपण ती 3275 रुपया प्रति टनाप्रमाणे दिली पाहिजे असा विषय मी विषय क्रमांक 7मध्ये त्या ठिकाणी मांडला. परंतु तो विषय त्या ठिकाणी मान्य न करता प्रतिटन 3100 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला. आणि मी त्याला सांगितलं की याच्याबाबत माझं स्पष्ट म्हणणं आहे की तुम्हाला कायद्याप्रमाणे 3273 रुपये आपण जर दिले नाहीत तर तुम्हाला FRP रकमेवरती 15% व्याजाने शेतकऱ्यांना पैसे द्यावे लागतील.